नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, देवीच्या दर्शनावरून आल्यानंतर अद्वैतला खूप राग येत असतो. त्याला वाटतं मीच खूप पुढं पुढं केलं या मुलीच्या, हिला किती कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला मी, किती वेळा समजावून सांगितलं, तिथे गेल्यानंतर पण हिला माझी व्हॅल्यू नव्हती, टपावरती बसल्यावर पण मला मारत होती, ढकलून देत होती. त्यानंतर जेव्हा मुकुट बनवण्याच्या कामात पण मी हिला हेल्प करत होतो, परंतु हेल्प घेत नव्हती. तेव्हा जेव्हा गुरुजी म्हणाले जोडप्यांनी समोर या, तेव्हा कला म्हणाली की मी एकटीच आली आहे. सिरियसली म्हणजे हे एक्स्ट्रीम झालं आहे. मी आत्तापर्यंत हिला रिस्पेक्ट दिला, हिच्या पुढं पुढं केलं, असा मी नव्हतो. म्हणजे इतक्या पुढं पुढं करण्याची मला काय गरज आहे? मी कोण आहे? मी the great अद्वैत चांदेकर आहे. असं असून देखील त्या मुलीच्या पुढे पुढे मी आजपर्यंत केलं, तिला प्रेमाने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही, तिने माझी पूर्णपणे वाट लावली आहे. असं कसं शक्य आहे? असं तो स्वतःच स्वतः मनामध्ये बोलत असतो आणि त्याच्या मनामध्ये खूप सारं कन्फ्युजन असतं. इतक्यात तो वकिलांना फोन लावतो आणि त्याचं जे जे काही कन्फ्युजन आहे ते वकिलांना सांगतो आणि म्हणतो की मी अद्वैत चांदेकर बोलतो आहे, तर मला सांगा, आपण एखाद्यासाठी केलं, एखाद्याला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो ऐकतच नाही आहे, तर किती वेळा आपण पुढं पुढं करायचं? आपली पण काही सेल्फ रिस्पेक्ट व्हॅल्यू आहे की नाही? मला यावरती सोल्युशन द्या, यापुढे काय करायचं ते. वकील म्हणतात हो मी वकील आहे, तुमचा प्रॉब्लेम काय आहे? त्यानंतर अद्वैत म्हणतो हे बघा मला माहिती आहे, माझी अपॉइंटमेंट बुक करा आणि लवकरात लवकर मला भेटा, कारण उद्या मी तुम्हाला भेटायला येत आहे, तर माझ्यासाठी वेळ काढून ठेवा. अद्वैतने असं ठरवलेलं असतं की वकिलांना भेटून जे काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करायचा, परंतु त्याच्या मनामध्ये तोच गोंधळ चाललेला असतो. खरे घरी येत नाही आहे, मी तिला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि ही नेहमी आता वाकड्यात घुसायला लागली आहे, हिचं शेपूट वाकडं ते वाकडेच आहे, काय करता येईल? या गंभीर विचारामध्ये तो सोफ्यावरती हॉलमध्ये येऊन बसलेला असतो. तर हा सोहम देखील तिथे त्याच्या आयुष्याचा विचार करत शांतपणे खाली येऊन बसलेला असतो. अद्वैत म्हणतो तू इथे कसं काय, तुझं आत्ताच लग्न झालं आहे ना, तू तर अनामिकासोबत असायला हवा आहे. सोहम म्हणतो की अरे दादा, अनामिका ना तिच्या मम्मीसोबत फोनवरती बोलत आहे, त्यामुळे मी जस्ट बाहेर येऊन बसलो आहे. अद्वैत म्हणतो ठीक आहे ठीक आहे. त्यानंतर अद्वैत त्याला विचारतो अरे खूप जास्त कन्फ्युजन आहे माइंडमध्ये, तर मला एक सोल्युशन दे, जर कोणी आपली गोष्ट ऐकत नसेल तर काय करावं? सोहम म्हणतो हे बघ, मी खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि जर त्याला समजायचंच नसेल ना तर एक पॉईंटला मी सर्व एफोर्ट सोडून देतो तो, आणि मग त्यानंतर पुन्हा मी बघतही नाही. असं सोल्युशन त्याला भेटलेलं असतं सोहमकडून. या सर्वांचं डिस्कशन मागून आबा ऐकत असतात. आबांना माहिती असतं की हा मुलगा कोणत्या तरी गोंधळामध्ये आहे, कोणत्या तरी विचारामध्ये आहे आणि ह्याने भलतंच काय करायला नको या काळजीपोटी आबा तिथे आलेले असतात. अद्वैत त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि वरती येऊन त्याने डिवोर्स पेपर त्याने पाहिलेले असतात.
इतक्यात आबा तिथे येतात आणि आबा म्हणतात, अद्वैत बाळा काय झालं, कन्फ्युजनमध्ये आहेस का, काय चाललंय तुझ्या मनामध्ये, असं त्यांनी आबांनी काळजीपोटी अद्वैतला विचारलेलं असतं. अद्वैत म्हणतो, आबा माझ्या माइंडमध्ये सध्या तरी खूप कन्फ्युजन आहे, आता सध्या मी तुम्हाला काहीच बोलू शकत नाही आहे आणि मी कोणत्या निर्णयापर्यंत पण पोचलेलो नाही आहे, तर प्लीज मला थोडासा वेळ हवा आहे, प्लीज तुम्ही तो द्याल का, असं तो म्हणतो. आबा म्हणतात, हो रे बाळा, पण जे काही करेल ते अगदी व्यवस्थित कर, हे बघ मी तुला सांगतोय, इथून पुढे काही चुकीचं करू नकोस तू, असं आबांनी त्याला सांगितलेलं असतं. अद्वैत म्हणतो, हो हो आबा ठीक आहे, असं म्हणून मला थोडा वेळ द्या आबा, माझं एकदा डिसिजन फायनल झालं की मी तुम्हाला नक्की सांगेन, असं तो आबांना म्हणालेला असतो आणि आबा त्याच्या रूममधून निघून गेलेले असतात. तर अद्वैतच्या मनामध्ये खूप सारे प्रश्नचिन्ह असतात. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला नक्की पाहायला भेटेल ह्या डिवोर्स पेपरचा अद्वैत करणार काय आणि कला नक्की खरी घरी कधी येणार आणि किंवा यांचे प्रॉब्लेम अजूनच वाढणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला गरज आहे आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहायची आणि व्यक्त व्हा. प्रत्येक आपल्या व्हिडिओला लाईक्स कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. Thank you.